स्पॅनिश रेमेडीज इन्सकडून पुण्यात नैसर्गिक सौंदर्य उपचार उत्पादनांची शृंखला. नैसर्गिक घटकांवर आधारित सौंदर्य आणि आरोग्यवर्धक उत्पादने तयार करणाऱ्या स्पॅनिश रेमेडीज इन्स या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपनीने विविध प्रकारची सतरा उत्पादने पुणेकरांच्या सेवेमध्ये दाखल केली आहेत. प्रेमाने साकारलेले आणि विश्वासाने ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचे ध्येय बाळगणाऱ्या स्पॅनिश रेमेडीज या कंपनीने नैसर्गिकता, गुणवत्ता आणि टिकाऊपणा यांना प्राधान्य देणारी उत्पादन शृंखला सादर केली आहे. याविषयी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आर बी पाटील बेंगळूर, अरुण कुमार बेंगळूर, विलास सपकाळ सातारा, संजय कलानी पुणे तसेच पुण्यातील मुख्य डेपो असलेल्या तपकीर गल्लीतील मोरया एंटरप्राइजेसचे गौरव कर्डक, किसन कर्डक यांसह नरेंद्र सावंत आणि जितेंद्र सुर्वे उपस्थित होते.
I N C, त्याचे प्रोप्रायटर रत्नाकर पाटील. अ, आम्ही हे प्रॉडक्ट कॉस्मेटिकचे जे आहेत ते अहमदाबादमध्ये बनवतो आणि बाकीचे जे प्रॉडक्ट्स आहेत, जसं आमचं स्प्रे आहे, रिफिल्स आहेत आणि हँडमेड सोप आहेत, हे आम्ही बेंगलोरला प्रोडक्शन करतो याचं. आणि आता सध्या आम्ही महाराष्ट्रासाठी अ, मोरया एंटरप्राइजेसला काम दिलेलं आहे. त्यांची ओपनिंग करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. हां, कॉस्मॅटिकमध्ये जेवढे ब्युटी पार्लरसाठी लागणारे प्रॉडक्ट्स आहेत, लेडीजसाठी जे प्रॉडक्ट लागतात ब्युटी पार्लरचं आहे आणि सोप डिव्हिजनमधून सोप डिव्हिजन आहे. पूर्ण टोटल रेंज आहे त्याच्यात. फोर्टी नाईन प्रॉडक्ट आम्ही कॉस्मॅटिकमधून देतो.
प्रॉडक्टचे नाव.
हां, प्रॉडक्टमध्ये त्याच्यामध्ये जसं ओनियन ऑइल आहे आमच्याकडे, वॅक्स करण्यासाठी तीन प्रकारामधून आम्ही प्रॉडक्ट लॉन्च केलेले आहेत. ब्युटी पार्लरसाठी आमच्याकडे बाकीचे सगळे सॅलेनिक्स आणि ग्लो येण्यासाठी जे आहेत ते त्याच्यामधून वेगळे झिरो पॉईंट वन पर्सेंटपासून झिरो पॉईंट पंधरा पर्सेंटपर्यंतचे आम्ही मेकअपसाठी प्रॉडक्ट बनवलेले आहेत, जे पर्टिक्युलर रेग्युलर मला जिंदगीमध्ये लेडीजला लागतात, जेंट्सला लागतात, ते प्रॉडक्ट आम्ही त्याच्यामध्ये बनवतो. वेगळं म्हणजे हे ह्याच्यामध्ये केमिकल नाही आहे, बिना केमिकलचे आहेत, त्याच्यामुळे त्याचा लाँग लाईफ यूज आहे. बॉडीवर तुमच्या इफेक्ट होणार नाही, तुमच्या त्वचेला त्याचा त्रास होणार नाही, कुठल्याही गोष्टीचा त्याचा साईड इफेक्ट त्याच्यावर होणार नाही.